नमस्कार, मी वर्षा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर ही भाजी बघा, चुचाची रानभाजी आहे आणि ती मी तोडत आहे. तर ती कशी बनवायची ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता ही चुचाची जी भाजी आहे ती अशी शेताच्या बांधावर जास्त प्रमाणामध्ये आढळते आपल्याला. आणि तीच आता आम्ही शेतात आलो होतो तर मला ही मस्त अशी ताजी ताजी भाजी दिसली, म्हटलं चला ही याची रेसिपी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी. तर ही जेवढी आपल्याला लागते तेवढी भाजी तोडून घेतो. तर बघा ही भाजी अशी असते, मोठे मोठे झाडं असतात याचे. आणि एक दुसरासुद्धा प्रकार आहे, त्याचे छोटे पानं असतात. जी आपण ही भाजी खायची आहे त्याचे थोडे मोठे आणि हिरवे पानं असतात, हे लक्षात ठेवायचं. तर सध्या आता पावसाळा सुरू आहे तर मस्त अशी ही बांधावरती भाजी सगळीकडे दिसत आहे आणि खायलासुद्धा तेवढीच गुणकारी, चविष्ट, चवदार भाजी लागते ही. तर नक्कीच तुम्हाला जर कुठे मिळाली तर भाजी करून बघा. चला तर आता घरी जाऊन ही रेसिपी बनवू आपण. तर आता ही चुचाची भाजी आपण जी रानातून आणलेली आहे ती स्वच्छ निवडून घ्यायची आधी आणि 2-3 पाण्याने धुवूनसुद्धा घ्यायची आहे. तर हे बघा, मी असे कोळे कोळे पानच घेतले आहेत. ज्या काड्या वगैरे असतात याच्या त्या शक्यतोवर नाही घ्यायच्या आणि हे असे पानं घ्यायचे आहेत आपल्याला, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर अगदी कमी साहित्य लागतं या भाजीला आणि खूप आरोग्यदायी भाजी आहे, नक्की करून खा. तर आता आपण या कढईमध्ये तेल टाकून घेऊ. झटपट होते, कमी साहित्यामध्ये चवदार भाजी तयार होते, त्यामुळे नक्कीच करून खाऊ शकतो. इथे बघा आपण एक पळी एवढं तेल टाकून घेतलं. तेल गरम होऊन द्यायचं, थोडंसं तेल गरम करून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. आपण यामध्ये हा बारीक चिरलेला भरपूर असा लसूण टाकायचा, कारण आपण यामध्ये दुसरे कुठलेही मसाले टाकणार नाही आहेत, तर लसणाचाच जास्त वापर करायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही हिरवी मिरची, कांदा टाकू शकता, टोमॅटोही टाकू शकता, पण मी फक्त या भाजीची जी मूळ चव आहे ना तीच राहू देणार आहे, जास्त मसाले न टाकता. लसूण चांगला असा तेलावरती तळून घेऊ आपण सोनेरी रंग येईपर्यंत. या भाजीला चिरायचं नाही, फक्त पानं निवडून घ्यायचे आणि धुवून डायरेक्ट परतायला टाकायचे आहे.
मस्त ज्वारीची बाजरीची भाकर खूप छान लागते यासोबत. आणि तुम्हाला माहीत आहे, मी आईकडे गेले तर ह्या अशा रानभाज्या नक्कीच आणत असते, किंवा मग बाजारात जरी गेले तरी मला नवीन भाज्या किंवा अशा रानभाज्या दिसल्या तर मी नक्की घेऊन येते आणि बनवते आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा करते. तर आता हा छान लसूण परतून तयार झालेला आहे. आपण गॅस कमी करायचा आणि इथे ही लाल चटणी वापरत आहे मी, लसूण आणि लाल मिरचीची मीठ टाकून अशी मस्त झणझणीत चटणी बनवलेली आहे ही. तर हीच टाकू आपण. साधारण 2 चम्मच एवढी चटणी टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चटणी थोडीशी परतली की ही आपण भाजी या कढईमध्ये टाकणार आहोत. आता जरी भाजी जास्त दिसली तरी शिजूनही कमी होते. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे चटणीमध्ये. आता तुमच्याकडे लाल चटणी नसेल तर तुम्ही आपलं जे नॉर्मल रोजचं तिखट असते, लाल तिखट, ते देखील टाकू शकता किंवा त्याऐवजी हिरवी मिरची टाकू शकता. मिक्स करून घेते. जशी जशी ही भाजी शिजत जाईल ना तशी तशी कमी होत जाते बघा. आत्ता कढई भरून अशी दिसत होती आणि थोडीशी शिजल्याच्या परतल्याच्या नंतर लगेचच कमी दिसायला लागली आहे. आता एक 2-3 मिनटं भाजी झाकण ठेवून अशी शिजवून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता किती कमी झाली आहे ही शिजून. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ खूप काळजीपूर्वक टाका, कारण जेव्हा मी लाल चटणी टाकली होती, लाल मिरची आणि लसणाची चटणी, त्यामध्ये सुद्धा चटणी वाटता वेळेस मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मी अगदी थोडंसंच टाकत आहे. मीठ टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा एकजीव करायचं आहे हे सर्व आणि व्यवस्थित अशी भाजी शिजवून घ्यायची. अजून आपण 1-2 मिनिटासाठी भाजी शिजवून घेऊ. झाकण ठेवून शिजवायची आहे, कारण आपण यामध्ये पाणीसुद्धा टाकलं नाही आहे. जेवढे भाजीला पाणी सुटलं होतं त्या पाण्यामध्येच आपण ही भाजी शिजवून घेत आहोत. तर आता अशी हे झाकण ठेवून 2 मिनिटासाठी भाजी पुन्हा आपण शिजवून घेऊ. आता 2 ते 3 मिनिटं झाली आहेत, गॅस बंद करणार आहोत आपण. भाजी छान अशी तयार झाली आहे शिजून. बघा, सुरुवातीला कढई भरून दिसत होती आणि शिजल्यावरती कमी होते भाजी. तर आपण ही प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर ही चुचाची भाजी कशी झाली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.